नमस्कार. छोट्या पडद्यावरचा वादग्रस्त रियालिटी शो म्हणजेच बिग बॉस. तर आता याचा 17वा सीझन लवकरच सुरू होणार आहे. पण या सीझनमध्ये एक वेगळेपणा पाहायला मिळणार आहे. या शोमध्ये स्पर्धक एकटे खेळणार नसून कपल्स देखील सहभागी होणार आहेत. या सीझनमध्ये सिंगल स्पर्धक स्टार जोडप्यांशी स्पर्धा करतील. या शोचं खास आकर्षण असतं शोचा होस्ट सलमान खान. पण आता यंदाच्या सीझनबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. बिग बॉसमध्ये सलमान खान दिसणार नसल्याचं बोललं जात आहे. काय आहे यामागचं कारण, तर जाणून घेऊया. सलमान खान अनेक वर्षांपासून बिग बॉस हा रियालिटी शो होस्ट करत आहे. बिग बॉस OTT 2 देखील सलमान खानने होस्ट केला, परंतु आता सलमान खान बिग बॉस 17 होस्ट करणार नाही. त्यामुळे शोचे निर्माते या सीझनसाठी नवीन होस्टच्या शोधात आहे. तसेच सलमान खानची रिप्लेसमेंट शोधत असले निर्माते तरी सलमान खानचा पत्ता हा कट झालेला नाहीये. सलमान खान फक्त बिग बॉस 17च्या सर्व वीकेंड वॉर होस्ट करणार नसल्याची माहिती समोर आली आहे. आगामी काळात तो त्याच्या आगामी चित्रपटांवर लक्ष केंद्रित करणार आहे. यामुळे तो काही खास एपिसोड शूट करणार आहे. सलमान खानचा टायगर 3 दिवाळीला रिलीज होणार आहे. याशिवाय अभिनेत्याचा नवीन चित्रपटही नोव्हेंबरमध्ये फ्लोअरवर जाणार आहे. तसेच सलमान खानच्या जागी तुम्ही कोणत्या नव्या होस्टला पाहू इच्छिता, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.